सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता अर्जुन हा ऑफिसमध्ये चैतन्य येण्याची वाट बघत असतो. डोक्याला हात लावून अर्जुन म्हणतो की चैतन्य अजून कसा आला नाही, बहुतेक साक्षीला मॅनेज करत असेल, इतक्या वेळात तर यायला हवा होता. तेव्हा पाठीमागून तेवढ्यात चैतन्य तिथे येतो आणि अर्जुनला आणि त्या ऑफिसला बघतो. हळूच अर्जुन पाठीमागे येऊन चैतन्य म्हणतो, May I come in sir? तेव्हा चैतन्याला बघून अर्जुनला खूप आनंद होतो आणि प्रेमाने हात पुढे करत अर्जुन चैतन्याला मिठी मारतो आणि म्हणतो की किती दिवसांनी मला खूप आनंद झाला आणि बरं वाटलं चैतन्य. अर्जुन म्हणतो की चैतन्य, अरे हे ऑफिस तुझंच आहे. तर लगेचच चैतन्य म्हणतो, thank you Arjun. हसतच चैतन्य म्हणतो की इथे येऊन मला खूप बरं वाटतंय अर्जुन, पण माझं चुकलं आणि माझ्या काही चुकांमुळे मला हे सर्व गमावून बसलो होतो मी. चैतन्य म्हणतो की मला आता त्या साक्षीला खूप फेस करावं लागतंय. आत्तासुद्धा तिचा फोन आला होता आणि ती मला म्हटली की माझं शॉ शॉपिंग संपलंय आणि मला आता लंचला घेऊन चल म्हणून. चैतन्य म्हणतो की बरं ते जाऊ दे, आणि आता अर्जुन तू मला एक सांग ना, किती दिवसांनी आपण भेटलो, गप्पाच मारल्या नाहीत आपण. तर आता लगेचच अर्जुन म्हणतो, अरे मी तुला एक गोष्ट सांगायचंच विसरलो. चैतन्य म्हणतो कोणती? आणि दोघेही आता खुर्चीवर बसतात. इकडे आता साक्षी ही प्रियाची भेट घेते आणि प्रियाला म्हणते की अर्जुन आणि सायली खोटे नवरा बायको आहेत, त्यांचं खरं लग्न झालेलं नाहीये, त्यांनी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलंय. ते ऐकून प्रियाला मोठा धक्का बसतो. साक्षी म्हणते की त्यांचं लग्न एक फेक आहे. ते ऐकून आता प्रिया म्हणते की थांब थांब साक्षी, मला वाटतं मी काहीतरी चुकीचं ऐकते. साक्षी म्हणते नाही प्रिया, तू एकदम बरोबर ऐकते, अर्जुन आणि सायली हे खरे नवरा बायको नाही आहेत. साक्षी म्हणते की मला चैतन्यने सांगितलं अर्जुन आणि सायली खऱ्या लग्नाचं प्रदर्शन करत फिरत असतात, पण त्यांचं लग्न खोटं आहे. मंदिरात जाऊन विधिवत लग्न करणं हा सुद्धा त्या कॉन्ट्रॅक्टचाच एक भाग होता, हे असे चैतन्याचे बोलणे साक्षी ही प्रियाला सांगते. जगाला दाखवण्यासाठी ते खरा नवरा बायको असतील, पण त्यांच्यामध्ये असं कुठलंही नाते नसेल, असे त्यांनी कॉन्ट्रॅक्ट केले असल्याचे चैतन्याचे बोलणे साक्षी आता प्रियाला सांगते. ते ऐकून आता प्रिया म्हणते की अख्खीच्या अख्खी सुभेदार फॅमिली हादरून जाईल अशी तू मला बातमी दिली. साक्षी, आता त्या सुभेदाराच्या घरी धरणीकंप भूकंप जे काही म्हणतात ना ते सगळं या एकाच बातमीने होईल. साक्षी म्हणते की मी तुला अगदी महत्त्वाची बातमी दिली, आता ही बातमी योग्य व्यक्तीच्या कानावर पडण्याची जबाबदारी तुझी आहे बरं का तन्वी. तेव्हा प्रिया म्हणते की आता डायरेक्ट ही बातमी त्या म्हातारीच्या कानावर टाकते मी, आणि मग होणार अर्जुन आणि सायली यांच्या खोट्या लग्नाचा the end. लगेचच तन्वी म्हणते की दिवसातून मी मग माझं अर्जुनसोबत लग्न झालं ना, एकदा मी माझ्या बेडरूममध्ये बसून अर्जुन आणि माझ्या लग्नाचा तो video मी बघेन. साक्षी म्हणते की प्रिया, एवढे स्वप्न बघू नकोस, कारण या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे आपल्याकडे पुरावे नाही आहेत, फक्त आता चैतन्य हा एवढाच पुरावा आपल्याकडे आहे. तेव्हा प्रिया म्हणते की अगं ते चैतन्याचा तो पुरावाच आपल्याला पुरेसा आहे, कारण त्या म्हातारीचा चैतन्यावर पूर्ण विश्वास आहे.
हसतच तन्वी म्हणते की आता त्या अर्जुनच्या आयुष्यातून सायली आऊट होणार आणि प्रिया नाही तर तन्वी इन होणार. इकडे आता अर्जुन चैतन्याला म्हणतो की मला सायलीवरती प्रेम झालंय आणि या अर्जुन सुभेदार त्या सायलीमध्ये कधी कधी अटकला हे मला कळलंच नाही आणि तू मला सांगत होता चैतन्य, पण त्यावेळेस मला कळलं नव्हतं आणि आज माझ्या प्रेमाचा अर्थ मला सायलीने सांगितला. तर आता अर्जुन म्हणतो मी सायलीच्या प्रेमात पडलोय. तर लगेचच चैतन्याला ते आपण साक्षीला सांगितल्याचे बोलणे आठवते. अर्जुन आणि सायलीचं खोटं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असून खोटं लग्न त्यांनी केल्याचे आपण कसे साक्षीला सांगितले, त्याच वेळेस आता चैतन्याच्या डोळ्यासमोर येते. इकडे आता अर्जुन म्हणतो की मला आता असं फील व्हायला लागलंय चैतन्य की आमचं प्रेम खरं आहे आणि आमचं लग्नसुद्धा खरं आहे. इकडे आता चैतन्य हा उठून उभा राहतो आणि म्हणतो की याचा अर्थ तुमचं लग्न खरं आहे. आणि चैतन्य विचार करतो की अर्जुन, रागाच्या भरात मी तुमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे हे त्या साक्षीला सांगून बसलो आणि किती मोठा गुन्हा केलाय मी, असे म्हणत चैतन्याच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. चैतन्य म्हणतो की हे जर मी अर्जुनला सांगितलं तर परत मी अर्जुनचा विश्वास गमावून बसेल. इकडे आता विमल आणि कल्पना ही बाहेर येऊन फुलझाडे बघत असतात. तर कल्पना म्हणते की काय ग विमल, झाडाकडे लक्ष नाहीत का, किती सुकून गेली. विमल म्हणते की अहो उन्हाळाच इतका कडक आहे ना की विचारायला नको. कल्पना म्हणते तेही बरोबर आहे, पण त्याच वेळेस आता प्रिया तिथे येते आणि म्हणते की काय कल्पना मामी, गार्डनिंग चाललंय वाटतं. कल्पना म्हणते की पूर्णाई त्यांच्या खोलीमध्ये असतील आणि चल विमल आपण आता पुढची फुलझाडे बघूयात. तर आता विमल आणि कल्पना पुढे निघून जातात तेव्हा तन्वीला राग येतो आणि तन्वी म्हणते की आत्ता मला किती जरी टाळलं ना तुम्ही तरी मी तुझी सून होऊनच राहील. इकडे आता अर्जुन हा पुन्हा चैतन्य समोर येतो आणि चुटकी वाजवत चैतन्याला भानावर आणतो. अर्जुन म्हणतो काय झालं चैतन्य, या अगोदरच तुला माहीत होतं, कारण मी या अगोदरही तुला आमच्या प्रेमाचं सांगितलं होतं ना चैतन्य. तर असं तर चैतन्य म्हणतो हो या अगोदर मला माहीत होतं अर्जुन, पण आता तुला कळालं ना याचा मला शॉक बसलाय, असे चैतन्य अर्जुनला बोलतो. अर्जुन म्हणतो की मला आता असं वाटतं की सायलीच माझी लाईफ पार्टनर व्हायला हवी. ती जेव्हा समोर असती ना तेव्हा मला असं वाटतं की माझे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले. तेव्हा मला मिस सायली माझ्या लाईफमध्ये कायमची हवी असल्याचे अर्जुन चैतन्याला सांगतो. तर आता अर्जुन म्हणतो की मी त्यांना जाऊन सांगणार आहे आणि हात धरून त्यांना I love you म्हणणार आहे. तेव्हा चैतन्य म्हणतो की एक मिनिट अर्जुन, तू त्यांना अगोदर सांगितलं नाही का? तर अर्जुन म्हणतो नाही ना. अर्जुन म्हणतो मी कसं सांगू, आणि जर मी सांगितलं आणि सायली माझ्या आयुष्यातून निघून गेल्या तर मी ते सहन नाही करू शकणार चैतन्य. अर्जुन म्हणतो की कधीतरी तो दिवस येईलच जेव्हा सायलीला सुद्धा वाटेल की आमचं लग्न खरं असेन आणि तो दिवस कधी येणार काय माहिती. तेव्हा चैतन्य अर्जुनकडे बघतो. चैतन्य विचार करतो की अरे पण तुमचं लग्न खोटं आहे हे साक्षीला कळलं ते मी आता कसं निस्तरू.
इकडे आता तन्वी ही अस्मिताला घेऊन पूर्णाईच्या रूममध्ये येते आणि म्हणते की अस्मिता, पूर्णाई, मला तुम्हाला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे, पण मी आता ते कसं सांगू तेच मला काही कळत नाही आहे. मला सांगतानाच एवढी लाज वाटते की ते ऐकल्यानंतर तुम्हाला किती त्रास होईल ते मला जाणवतंय आणि पूर्णाई ते तुला सहन होईल की नाही ते सुद्धा मला माहिती नाही. तेव्हा पूर्णाई म्हणते, तन्वी असे प्रश्न विचारून मला टेन्शन का देतेस, जे काही आहे ते सांग पटकन. अस्मिता म्हणते की तू पूर्णाईशी बोलायला आली ना तेव्हाच मला वाटलं होतं खूप मोठी गडबड आहे, काय झालंय तन्वी नेमकं? तन्वी म्हणते ठीक आहे, माझ्या काळजावर दगड ठेवून मला तुम्हाला हे सांगावंच लागणार आहे. तन्वी म्हणते की सुभेदारांच्या नावाला लाज येईल अशी एक गोष्ट घडली आणि ती गोष्ट अर्जुन आणि सायलीने केल्याचे बोलताच आता पूर्णाजी म्हणते काय बोलतेस तन्वी? अस्मिता म्हणते असं काय केलं त्या दोघांनी? तर तन्वी म्हणते की अर्जुन आणि सायली आपल्याला फसवतात, पूर्णाई त्या दोघांचं एकमेकांवरती प्रेम नाहीये, त्यांचं लग्न खोटं आहे, पूर्णाजी त्यांनी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केल्याचे आता लगेच तन्वी ही पूर्णाईला बोलते. तर आता ते फक्त मधुभाऊला सोडवण्यासाठी खोट्या प्रेमाचं नाटक करू राहिले, त्यांच्यामध्ये कुठलेही प्रेमाचे आणि लग्नाचे संबंध नाहीत आणि कुठलीही फी न घेता अर्जुन त्यासाठी मधुभाऊला सोडवण्याचे प्रयत्न करतोय. ते ऐकताच पूर्णाई आणि अस्मिताला मोठा धक्का बसतो. तर मधुभाऊ जेव्हा सुटतील ना तेव्हा हे पेपर्स कोर्टाकडे गेले की मग त्यांच्या लग्नाचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज सुटणार असल्याचे आता तन्वी ही पूर्णाईला सांगते. तेव्हा आता ते ऐकून खाडकन पूर्णाई उठून उभा राहते आणि म्हणते की हे कसं शक्य आहे आणि एवढ्या मोठ्या लग्नाच्या बाबतीत हे कसं घडू शकेल? तर तन्वी म्हणते की अर्जुनने हे केलंय पूर्णाजी. अस्मिता म्हणते की पण या कॉन्ट्रॅक्टमधून अर्जुनला काय मिळणार आहे? तन्वी म्हणते की ते मला माहिती नाही, पण यात अर्जुनचा काही स्वार्थ नसेल, त्या सायलीनेच अर्जुनला भरी पाडला असेल पूर्णाई. तन्वी म्हणते की त्या सायलीने त्या आता सुभेदाराच्या आबरूलाच वेशीला धरून ठेवलंय. आणि जे ते ऐकून आता लगेचच पूर्णाजी म्हणते की तू सांगतेस ते जर खरे खरं असेल ना तन्वी, त्या पोरीला मी एक क्षणभरही या घरे घरामध्ये थांबू देणार नाही. प्रिया म्हणते की अगं खरं असेल म्हणजे मी खरंच बोलते, मी कशाला खोटं बोलेन. पण लगेचच अस्मिता म्हणते की तन्वी तुला हे कोणी सांगितलं? तेव्हा प्रिया म्हणते की चैतन्यने. ते ऐकून आता पूर्णाई आणि अस्मिताला मोठा धक्का बसतो. तन्वी म्हणते की काय आहे ना, अर्जुन आणि सायलीचं लग्न झालं त्यावेळेस अर्जुनने श्वास जरी घेतला ना तरी ते चैतन्याला कळायचं, कारण दोघांमध्ये त्यावेळेस एवढी मैत्री होती. अर्जुनच्या खोट्या लग्नाचे डिटेल्स चैतन्याला माहीत नसणार तर कुणाला माहीत असणार? अस्मिता म्हणते की पण तुला हे सर्व चैतन्यने का आणि कुठं सांगितलं आणि कधी सांगितलं? तर आता तन्वी ही अस्मिताकडे बघू लागते. इकडे आता चैतन्य हा साक्षीच्या घरासमोर येऊन विचार करू लागतो. तेवढ्यात पाठीमागून साक्षी तिथे येत म्हणते की ए चैतन्य, कधी आलास तू आणि कुठे गेला होतास? चैतन्य हा साक्षीकडे बघतो आणि म्हणतो की अगं एक महत्त्वाची केस आली ना. तर आता साक्षी म्हणते की चल ठीक आहे चैतन्य, मी तुझ्यासाठी जेवण बनवलंय. तर चैतन्य आता साक्षीला थांबवत म्हणतो की साक्षी, अगं मी तुला त्या अर्जुन आणि सायलीच्या कॉन्ट्रॅक्टबद्दल सांगितलं होतं ना, ते तू कुणाला सांगितलं नाही आहेस ना? साक्षी म्हणते का बरं? तर चैतन्य म्हणतो की अगं तसंही आता मला माझा त्या अर्जुनशी काही संबंध राहिलेला नाही आहे. चैतन्य म्हणतो की तो आमच्या एंगेजमेंटला आपल्या आला होता, पण आमच्याशी काही पुन्हा नॉर्मल होईल असं मी मला कधीच वाटत नाही. पण लगेच पुन्हा आपण हे दुसऱ्यांना सांगून विश्वासघात कसा आपल्या अंगावर घ्यायचा, बरोबर ना साक्षी? चैतन्य म्हणतो की तेव्हा आपण त्यांच्या पर्सनल लाईफबद्दल कुणाशी न बोललेलंच बरं. तर साक्षी म्हणते चैतन्य, मी त्यांच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल कुणालाही बोललेले नाही आहे. साक्षी म्हणते की माझ्या होणाऱ्या नवऱ्याने पहिल्यांदा माझ्यासोबत कुणाचं तरी सिक्रेट मांडलंय, तेव्हा मी ते बाहेर कशाला कुणाला सांगू. तर आता साक्षी म्हणते की पण आत्ता तुला त्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल का आठवलं? तेव्हा चैतन्य म्हणतो की माझ्याकडे एक केस आली होती ना, तीही कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची, तेव्हा मला ते लगेच क्लिक होऊन आठवलं. चैतन्य म्हणतो की चल साक्षी, मी फ्रेश होऊन येतो. तेव्हा साक्षी विचार करते की नक्की हेच कारण असेल ना, की अजून काहीतरी झालं असेल. तर आता इकडे तन्वी सांगू लागते की त्याचं पूर्ण हे असं झालं, जेव्हा मला चैतन्यने एंगेजमेंटसाठी फोन केला होता, मी त्याला नाही म्हटलं. मी त्याला सांगितलं की साक्षी शिकरेबद्दल बरोबरचे सगळे संबंध मी तोडून टाकले चैतन्य, तेव्हा मी नाही येऊ शकत. तन्वी म्हणते की ज्यावेळेस त्या त्यांनी मला एंगेजमेंटबद्दल सांगितलं ना, त्यावेळेस माझी मोडलेली एंगेजमेंट मला आठवली पूर्णाई. तेव्हा मला तो फोनवर बोलत असताना हे सर्व आठवलं आणि मी फोनवर रडायला लागली. मग तो मला म्हणाला की अगं हे सगळं खोटं आहे. तन्वी म्हणते की तो मला म्हणाला की त्यांचं लग्न खोटं आहे आणि त्यांच्यामध्ये असं कुठलंच नातं नाही आहे, ते सर्व फ्रॉड आहे, त्यांच्यात प्रेम वगैरे काही नाही आहे, तो फक्त एक व्यवहार आहे. ते ऐकताच आता पूर्णाई म्हणते तन्वी तुला हे अगोदरच कळलं होतं. तर आता पूर्णाई म्हणते की तू आत्तापर्यंत ही गोष्ट मला सांगितलीसुद्धा नाही. तर अस्मिता म्हणते की पण त्या अर्जुन आणि सायलीने सांगितलं का पूर्णाई? तन्वी म्हणते की पूर्णाई नंतर मी विचार केला एवढी मोठी गोष्ट मी तुझ्यापासून नाही लपू शकत आणि लगेच मी आली. अस्मिता म्हणते शी शी, अर्जुन आणि सायली इतक्या दिवस या घरात राहत होते, एकत्र एका खोलीत राहत होते आणि प्रेमाचं प्रदर्शन करत होते. अस्मिता म्हणते स्वतःच्या घरात राहून हे असं करणं शोभतं का, आणि त्या सायलीला सुद्धा तिची आबरू प्यारी नाही का? तन्वी म्हणते की तिला साड्या काय मिळतात, दागिने काय मिळतात, तेव्हा तिला कसली आली आबरू. तर आता अस्मिता म्हणते की पूर्णाईने तिच्या आवडीची तिला साडीसुद्धा दिली. तर आता पूर्णाईला खूप राग येतो. अस्मिता म्हणते पूर्णाई सायली तुझ्या भावनांशी खेळती. तेव्हा राग घेऊन पूर्णाई म्हणते की लग्नासारख्या पवित्र बंधनाचा तिने अपमान केला आहे. पूर्णाई म्हणते की एवढी मोठी गोष्ट गोष्ट माझ्या घरात घडली, पण मी हे सहन करणार नाही आणि आत्ताच त्याचा सोक्ष मोक्ष लावील. असे म्हणत आता पूर्णाई तिच्या हातातील माळ अस्मिताकडे देत तिथून बाहेर जाऊ लागते. तेवढ्यात आता तन्वी पूर्णाईला थांबवते आणि म्हणते की पूर्णाई पण आपल्याकडे या गोष्टीचा पुरावा नाही बरं का. तन्वी म्हणते की आणि तुला माहिती आहे ना ती सायली कशी आहे, पुरावा नसल्यामुळे ती तर आपल्याला बोलूच देणार नाही.
तेव्हा विचार करत पूर्णाई म्हणते की तिच्याकडून सत्य कसं वधवून घ्यायचं ना ते मला चांगलंच माहिती आहे. पूर्णाई म्हणते की आणखी खोटं बोलण्यासाठी आता ती या घरात राहणारच नाही, असे म्हणत रागाने पूर्णाई बाहेर जाते. पूर्णाई आता इकडे कल्पना आणि सायली बसलेल्या असताना तिथे येते आणि रागाने पूर्णाई सायलीला म्हणते की किती दिवस यात घराला वेठीला धरून बसणार आहेस, चल निघ इथून. तर सायली म्हणते मी काय केलंय पूर्णाई? तर आता पूर्णाई म्हणते की आज मी खरा खोटा सोक्ष मोक्ष लावूनच राहणार. आणि आता पूर्णाई ही सायलीला देवासमोर आणते आणि म्हणते की घे शपथ, हे लग्न खरं आहे म्हणून. तेव्हा देवी आईच्या पायावर हात ठेवून सायली म्हणते की हो, माझं यांच्यावरती मनापासून खूप प्रेम आहे आणि आमचं लग्न खरं आहे. तेवढ्यात पाठीमागून अर्जुन तिथे येतो आणि सायलीचे ते बोलणे ऐकून अर्जुनला खूप हायसे वाटलेले असते. आणि आता सायलीने अर्जुनवरच्या प्रेमाची कबुली देऊन त्यांचं लग्न खरं असल्याचे पूर्णाईला देवी आईच्या पायावर हात ठेवून सांगितलेले असते. तर आता अर्जुन आणि सायली यांचं प्रेम खरं आणि लग्नसुद्धा खरं आहे हे चैतन्य कसा आता पूर्णाईसमोर आणतो आणि तेही मोठा गनिमी कावा करून आणि तेही साक्षीसोबत. हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.